बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर रस्त्यावर सुरू असलेल्या एम एम आर डी एच्या कारवाईला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि साधू महंतांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याच्या विस्तारीकरणासंदर्भात एम एम आर डी एनं एन एम आर डी एनं अतिक्रमण हटाव ही कारवाई केली होती. या कारवाईत अनेक नागरिकांच्या घरांना नोटीस बजावली गेली. news एटीन लोकमतनं देखील या भागातील नागरिकांच्या व्यथा मांडल्या होत्या. रस्त्याच्या विस्तारीकरणाला शेतकऱ्यांनी विरोध केला. विरोध नाहीये, पण अनावश्यक आणि अतिरिक्त जागा प्रशासन घेतंय त्याला विरोध आहे असं सगळ्या स्थानिकांचं म्हणणं होतं. या भेटीनंतर कारवाईला मुख्यमंत्र्यांनी तात्पुरती स्थगिती दिली आहे. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, रस्त्याच्या कामाला विरोध नाहीये, पण अतिरिक्त काही जागा प्रशासन घेतंय त्याला विरोध आहे नागरिकांचा. ही बातमी आपण दाखवली होती. काय सांगाल, मुख्यमंत्र्यांकडून काय प्रतिक्रिया?
सुवर्णा, खरं तर नाशिकच्या नाशिक त्र्यंबकेश्वर हा जो रस्ता आहे त्या रस्त्याचा पिंपळगाव बहुला तर पेगलवाडी फाटा हा पंधरा किलोमीटरचा जो रस्ता आहे या रस्त्यावर असलेल्या शेकडो शेतकऱ्यांना या निर्णयामुळे एक दिलासा मिळालेला आहे. खरं तर या सगळ्या शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी दिलासा देणारी ही बातमी आहे, कारण एन एम आर डी एच्या माध्यमातून या भागातील शेतकऱ्यांना गेल्या आठ दिवसांपूर्वी नोटिसा बजावण्यात आलेल्या होत्या आणि त्या नोटिसांमध्ये त्यांना सांगण्यात आलेलं होतं की त्र्यंबकेश्वरचा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याच्या पन्नास मीटर परिसरामध्ये असलेली सगळी बांधकामं ही एन एम आर डी एने अतिक्रमित ठरवली आणि ती पाडण्याचे फरमान त्यांनी काढलेलं होतं. मात्र हा निर्णय जो आहे तो एन एम आर डी एचा अन्यायकारक होता, हे news एटीन लोकमतने आपल्या बातमीच्या माध्यमातून समोर आणलेलं होतं. खरं तर शेतकरी आपली जागा रस्त्यासाठी द्यायला तयार आहे, विकासाला शेतकऱ्यांचा कुठलाही विरोध नव्हता. मात्र एक्सेस जागा, अतिरिक्त जागा ज्या वेळेला शेतकऱ्यांकडनं घेतली जाते त्यावेळेला मात्र ती कोणतीही मोबदला न देता ती हस्तांतरित करण्याचा प्रयत्न केला जात होता आणि याच सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि त्या भागातल्या नागरिकांच्या प्रश्नांना news एटीन लोकमतने वाचा फोडलेली होती. आणि त्यानंतर साधू महंत असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक नागरिक जे आहेत ते देखील रस्त्यावर उतरलेले होते आणि काल देखील मुख्यमंत्र्यांची या सगळ्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भागातील शेतकऱ्यांना, नागरिकांना एक मोठा दिलासा दिलेला आहे.
नक्की, धन्यवाद लक्ष्मण, आपण माहिती दिली त्याबद्दल.